सर्वच्या सर्व जिल्ह्यात पोलीस भरती. काही ठिकाणी भरतीवरती पावसाचं सावट. सतरा हजार जागांसाठी सतरा लाख अर्ज. आज शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन. शिवसेनेचा वर्धापन दिन दोन्ही गटाकडनं थाटामाटात. ठाकरे षण्मुखानंदमध्ये बोलणार तर शिंदे वरळीत. विदर्भ आणि कोकणात पावसाचा अलर्ट. तीन ते चार दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज बघून पेरणीचं काम करण्याचं आवाहन. मुंबईसह उपनगरात पावसाची हजेरी. मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. धरण क्षेत्रात दमदार पावसाची प्रतीक्षा. विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी प्राथमिक रोडमॅप तयार. भाजपच्या दिल्लीतल्या बैठकीनंतर फडणवीसांची माहिती. शिंदे अजित पवार गटाशी बोलणार. महाराष्ट्रात कोणताही नेतृत्व बदल नाही. कोर कमिटीच्या बैठकीनंतर पियुष गोयल यांची माहिती. फडणवीसच उपमुख्यमंत्रीपदी कायम राहणार. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना आज कोर्टात हजर करणार. न्यायालयीन कोठडी संपत असून आणखी वाढ होण्याची शक्यता. दिल्लीच्या अव्यानी कोर्टात आज निर्णय होणार. विधानसभेची मोट बांधण्यासाठी राज ठाकरे दोन दिवस नाशिकच्या दौऱ्यावर. वीस तारखेला श्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्यात होणार सहभागी. नागपूरच्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या आरोपींची दोन दिवसानंतरही रक्ताची चाचणी नाही. पोलिसांच्या कारवाईबाबत संशय. दोघांना चिरडलं होतं गाडीने. आसाममध्ये पत्नीच्या निधनानंतर काही मिनिटात I P S ऑफिसरनं स्वतःला गोळ्या झाडून संपवलं. शैलादित्य चेती यांच्या जाण्यानं खळबळ. पत्नीचं कॅन्सरनं निधन. ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्राची पाव नुर्मी गेम्स दोन हजार चोवीसमध्ये सुवर्ण कामगिरी. पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सर्वोत्तम पंच्याऐंशी पूर्णांक सत्त्याण्णव मीटर थ्रोनं जिंकलं सुवर्णपदक.